कमाईचं साधन पाहिजे असेल तर तुम्ही त्यासाठी पण उपयोग करू शकता. अशी छान छान आपली गोधडी रेडी झालेली. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरी सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहे गोधडी कशी शिवल्या जाते आणि कशा पद्धतीने तिचं अस्तर बनवले जातं आणि स्टेप बाय स्टेप मी तुमच्यासोबत गोधडी शिवण्याची सर्व प्रोसेस शेअर करणार आहे. आई पारंपरिक पद्धतीने कायम गोधडी शिवते, तर त्याचा आपण आज व्हिडिओ बनवू आणि तो तुमच्यासोबत शेअर करेल आणि आम्हालाही आठवणीत राहील असं आपण आता आज व्हिडिओला सुरुवात करतोय. तर आईचा एक व्हिडिओ भरपूर व्हायरल गेलेला आहे, तांदळाचे पापड बनवलेले आपण, जवळपास तो 57K plus views आलेले त्याला. तसंच तुम्ही ह्याही व्हिडिओला तसंच प्रेम द्या. तर चला आपण आता बघूया ती कशा पद्धतीने गोधडी शिवते आणि तुम्हाला सर्वच स्टेप बाय स्टेप भरपूर टिप्ससह तुम्हाला व्हिडिओ मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. हे बघा, हे नऊवार आहे आईचं, आई नेसते बघा तसं नऊवार आहे आणि नऊवारची तिला आता गोधडी बनवायची. इथे माप घेतलं आपण कॉटचं आणि मग एक कट मारून घेतला. आणि हे बघा गावठी पद्धत, थोडंसं कट मारायची फक्त ना हाताने ओढून घ्यायचं, एक सारखा कपडा असा लगेच कट होतो. आणि आता ती बघा कसं माप घेते. आता ही जी सरळ आहे ना त्याला आता परत एक अशी साईडनी पट्टी लावून आणि मोठी बनवायची तिला. तर ती आता ते जेवढा कॉटचं माप घेतलेलं आहे त्याला साईडनी लावून आणि मग निम्म्यात कट करायचं आहे ना हा, म्हणजे पण
सगळं सगळं पूर्ण पूर्ण घे तिकडं, जेवढं लांब आहे ना तेवढं घ्यायचं आणि तेवढंच मग फक्त इथं थांब, पद हे आलं का बरोबर?
इथं मारू का? हो
एवढं मार, इकडं मार, इकडं मार बरं का. हां,
बरोबर.
इकडं मार का.
आपण भारी भारी रग वगैरे आणतो पण त्यापेक्षा गोधडीची ऊब खूप छान. हे बघा आता हा जो आपण त्या मापाचा असा मोठा कपडा घेतला ना तर त्याला असं उभा कट आहे आता, कारण साईडनी पट्टी लावायची. आणि तिला आता त्यावर मशीनवर टिपा मारून द्यायची आहे मला. ती ते काम घेऊन आलेली मला आता सकाळी सकाळी, तर ते काम करते आता तिचं. आपण साईडला ज्या पट्ट्या काढून घेतलेल्या आणि ह्या दोन पट्ट्या आपल्याला अगोदर अशी आडवी टीप मारून घ्यायची आहे आणि नंतर मग आपल्याला त्या मोठ्या अस्तरला जॉईन करायचं आहे. असं आपल्याला अगोदर गोधडीचा अस्तर तयार करून घ्यावा लागतं आणि मग नंतर त्यामध्ये जुने कपडे वगैरे टाकून आणि अशी गोधडी तयार होते. त्याला पुरण म्हणते आई, असं मध्ये टाकून. आणि ते पण आता एवढं बघू, आता मी दाखवता आलं तर नक्कीच दाखवेल. आणि त्याला काही मॅचिंगच दोरा पाहिजे असं काही नाही, आपलं ब्लाऊज वगैरे असलं त्याला कसं परफेक्ट मॅचिंग दोरा लागतो, तर तसं याला काही मॅचिंगच दोरा पाहिजे असंही काही नाही. आणि चला आपण आता अगोदर ह्या दोन पट्ट्या जॉईन करून घेऊ. उलट सुलट कलर बघून घ्यायचा आपण, फिक्का आणि डार्कमध्ये कळतं आपल्याला.
हे बघा, ही पट्टी जोडताना अशी डबलची टीप मारून घेतली आपण आता. आणि आता हे मोठं जे आपलं अस्तर आहे ना गोधडीचं, त्याला आता ही पट्टी जॉईन करायची आपल्याला. तर त्याला उलट सुलट बघून घ्यायचं. हे बघा, हा मोठा अस्तर आणि छोटी पट्टी आपण जी जॉईन केलेली ना ती आता एकमेकाला अशी अटॅच करून घ्यायची आहे आणि अशी साईडने टिप मारून घ्यायची, म्हणजे मोठा अस्तर तयार होतं. सिंगल लुगड्याची तयार होते पण मग ती सिंगल गोधडी तयार होते. तर गोधडी जरा मोठी बनवायची ना, त्याच्यामुळे मग असं साईडने पट्टी लावली. माझी तर मोटर असून तिची वायर जळून गेलेली आहे. तर चला आता ही अस्तर आणि जी पट्टी आहे ती सर्व जॉईन करून घेते आणि हिला त्या गोधडीसाठीची जी खोळ आहे ती तयार करून देते. हे बघा, अशी सरळ सरळ टीप मारायची राहते, त्याच्यामुळे काही जास्त तकलीफचं काम नाही राहत. हे बघा, असं उलट सुलट मस्त अशी टीप येते. आणि आता हे जी मोठा अस्तर आहे त्याला ही जी पट्टी ती जॉईन करून घेऊ आणि तिला ही गोधडीची खोळ बनवून देते. मग ती तिची तिची सुरू करेल, मग आपण आपले आपले घरातले कामं करू. हे बघा, अशा पद्धतीने आता गोधडीची खोळ रेडी झालेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये छोटे छोटे असे कपडे, साडी टाकून आणि गोधडीचं ती आता बरोबर अस्तर वगैरे लावून आणि तयार करेल. आणि आपण थोड्या वेळाने जाऊन बघू मग. हे बघा, असं भरपूर मोठी गोधडी शिवायची आहे, त्याच्यामुळे मोठा अस्तर तयार केलेलं आहे. तर हे बघा, इथे आईची गोधडी टाकायचं काम चालू आहे. आणि हे बघा, तिने अगोदर 1, 2 आणि 3 लेअर टाकलेले आहे. अजून एक लेअर टाकतीये. अशी 5 लेअरची गोधडी बनवतीये. ह्या ज्या साड्या आहे ना, ज्या जास्त वापरत नाही अशा साड्या, तर त्या टाकतीये ती. नाही तर आपण असे जुने कपडे जरी असले ना प्लेन चांगले तर तेही टाकू शकतो. आणि कडेने हे बघा असं जड काहीतरी ठेवायचं, तर दगड म्हणा किंवा मग हे खलबत्ता असं वस्तू ठेवलेलं आहे. आणि आता ही अशी 5 लेअर बनवते आणि तुम्हाला जास्त जाड पाहिजे असेल तर 6-7 लेअरची छान होते. तर बघू आपण आता ती कशी बनवते. ही मी शूट करून ठेवते, म्हणजे पुढे जाऊन आम्हालाही कधी जर स्वतः गोधडी बनवायची वेळ आली तर आम्ही आमचं जो व्हिडिओ आहे तो बघून बनवू शकतो. कारण हे बाकीचं नाही जमत आम्हाला, आम्हाला फक्त ती बसलेली असताना टाके टाकायला जमतं, मला म्हणा किंवा वहिनींना तेवढं जमतं, फक्त हे बाकीचं टाकायचं वगैरे काही जमत नाही. नंतर जर आम्हाला स्वतः बनवायची वेळ आली तर मग आपण आपल्या व्हिडिओमधून बघून आणि बनवू शकतो. तर हे बघ, साड्याच वापरल्या ना,
धर बरं. हां, त्या खाली एक आणि एक नऊवार डबल पुरा टिप्पा म्हणून तू जाय बरं,
खाली एक नऊवार टाकली, अस्तरही नऊवारचं बनवलं. आणि आता साड्या वापरते, जास्त साड्यांचीच बनवती, पातळ बनवायची म्हणजे धुवायला सोपी जाते आणि जास्त जड पण होत नाही, कारण जेव्हा धुवायची राहते तेव्हा पाणी भरल्यावर मग खूप जड होऊन जाते, मग धुताना त्रास होतो.
जाय बरं. हा सगळं वर लागते बरं का तुकडे तिकडे.
आणि एक सारख्या अशा म्हणजे इकडनं थोडं जाड झालं तर त्या बाजूने लगेच हे करून असं एक सारखं लेअर येऊ द्यायचे राहता, म्हणजे मग आपल्याला जेव्हा सुई टोचतो त्यावेळेला व्यवस्थित टोचल्या जाते आणि प्लेन साडी एकदम अशी आपली ब्लँकेटसारखी तयार होते.
चला खायला.
आणि गोधडी पण भरपूर मोठी राहते तिची, अशी छोटी गोधडी नसते.
त्याच्यावर पाणी होतं.
हे बघा अशी मोठी गोधडी असते. तर बघू आपण आता ती कशी टाकते आणि ती साईडचे काठ कसे वळवते ते पण दाखवते पूर्ण. आपण आज बघूच गोधडी कशी बनवतात ती पद्धतच बघू आज पूर्ण.
घे एवढं कापून एक पट्टी तिकडे ना थोडी कोण थोडी पट्टी टाकावं लागेल.
कापून घेऊ का?
एवढं कापून घे.
हे बाई एक्स्ट्रा असतं ते थोडंसं ते कट करून घ्यायचं आणि मग ते दुसरीकडे इकडे ॲडजस्ट करायला सोपं जातं. मग इकडे जर कमी जास्त असेल तर मग तिकडे ॲडजस्ट करायचं. अशा पद्धतीने आता ती गोधडी टाकायचं काम चाललेलं आहे त्यांचं.
काठ तिकडे बाहेर घे एक.
हे बघा आता हा शेवटचा लेअर आहे, एक सारखा जो वरतून लेअर येतो ना तो थोडासा जो व्यवस्थित असेल तो घ्यायचा, म्हणजे मग दिसताना प्लेन दिसेल आणि आता अजून त्याच्यावरून ते कवर येणार आहे तसं, पण मग असं प्लेन एक सारखे सर्व आतलं दाबल्या जातं.
तू तिकून जाय आता, तिकून मला तोंड दाबावं लागेल.
आणि हे बघा हे असं दोघी मिळून आणि पकडून करावं लागतं, थोडंसं मदतीला एक कोणीतरी सोबत लागतं मग जमतं ते. हे बघा अशा पद्धतीने दोघींचं चाललेलं आहे, वहिनी आणि आईचं.
थांब थांब थांब.
तर म्हटलं चला थोडी शूटिंग घेऊन येऊ आपण
जा तुटला
आज पूर्णच. आता गोधडी कशी तयार करतात ते दाखवतेच मी तुम्हाला. हे बघा आता हा जे हे कवर आपण शिवून दिलेलं होतं ना ते खालून आणि आता असं वरतून असं पॅक केलं आहे.
हा पदर वड आधी अजून.
आता झालं, आता जवळपास जी अंथरायची जी प्रोसेस आहे ती झालेली कंप्लीट. आता ती काठ वाळवून घेईल आता. हे बघा असे पॅक असे जे आपल्याकडे जड काही वस्तू असेल ती ठेवायची, म्हणजे ते आतले लेअर आजूबाजूला होत नाही आणि असे प्लेन येते एकसारखे, अजिबात अशी गुढी पडत नाही कुठे.
आले का? हा आता इकडचा कोपरा वड. हा
हे बघा असे सरळ पॅक असं तर ओढून घेता येत्या एकसारखं, म्हणजे मग एकदम प्लेन अशी आपली ब्लँकेट सारखी गोधडी तयार होते. हे बघा किती छान वाटते बघा, आणि भली मोठी गोधडी आहे, इथं हॉलमध्येच टाकलेली गोधडी अंथरून झाली. आणि मग नंतर हे लेअर पॅक करून आणि हे बघा असे काठ वळवून घेते ती असं हे बघा दोऱ्याने अगोदर सर्व साईडचे चौ साईडचे काठ वळवून घेतलेले इथपर्यंत झाले, आता एवढीच साईड राहिलेली आहे. आणि मग नंतर मग आतमध्ये शिवायला सुरुवात करणार आहे ती. आणि आतमध्ये गोधडीमध्ये साड्या टाकलेल्या त्या तुम्ही अगोदर बघितल्यास. अशा पद्धतीने गोधडीची सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा असा दोरा मिळतो, जाडमधला असतो तो, तो कितीही वर्ष झाले गोधडीला तरी तो दोरा तुटत नाही, एकदम पॅकमधला दोरा असतो गोधडीचा दोरा, तर तो आणलेला आहे. आणि अशा मोठ्या मोठ्या सुया लागतात गोधडी शिवायला.
त्याच्यात दोरा मोठा लांबा लागला टाकून घे असं गोधडी.
हा हे बघा अशा मोठ्या मोठ्या सुया राहतात त्या वापरतात गोधडीसाठी. आणि मग त्याच्यामध्ये हा जाड असतो दोरा, तर मग त्याची थोडीशी ओवायला पण सोपं जातं. अशा पद्धतीने हा दोरा असतो आणि सुई अशी ओवून घ्यायची आणि आपल्याला गोधडी शिवायची आहे, तर ती शिवते आणि आपण मधून मधून थोडीफार तिला मदत करूया. भरपूर महिला मशीनवर शिवतात ह्या गोधड्या टीप मारून, आणि आता जनरली तसं शिवतात. ही जुनी पारंपरिक पद्धत आहे, हाताने असं काठ वळवून वगैरे आणि हाताने शिवायची. नाही तर आता बऱ्याचशा महिला आता मशीनवरही गोधड्या शिवायला लागलेल्या आहे. तर चला आपण आता तिला अगोदर आता सुया ओवून देऊ आणि मग नंतर आपणही थोडीफार गोधडी शिवू त्या साईडने. हे बघा, या दोऱ्याच्या लास्टला अशी गाठ मारून घ्यायची पॅक, म्हणजे मग तो फिक्स होऊन जातो त्या ठिकाणी. आणि मग आपण आता एक दोन दोरे टाकू आता गोधडीला. आणि असं जड ओझं ठेवलेलं राहतं साईडनी, म्हणजे मग जे लेअर आहे ते आजूबाजूला होत नाही, व्यवस्थित राहता. आणि इथे कडा वाळवलेल्या आहे तिने. आता मग आतमध्ये आपण शिवू. आपल्याला एवढं बाकीचं डीपमध्ये काही जमत नाही, असं फक्त आतमध्ये थोडंफार शिवायला जमतं तेवढं करू आपण. आणि बघा अशा पद्धतीने खालून एक बोट ठेवायचा, म्हणजे मग खाली सुई आली का तेही कळतं. आणि बारीक टाका येऊ द्यायचा आहे खालूनही आणि वरतूनही, म्हणजे दिसतानाही छान दिसतं. हे बघा अशा पद्धतीने तीन चार तीन चार टाके टाकायचे आणि मग असा दोरा ओढून घ्यायचा. अशा पद्धतीने आता आपण गोधडी शिवूया. पातळ पातळ साड्या टाकलेल्या आहेत तिने, जवळपास 5 ते 6 लेअर टाकलेले आहे, त्याच्यामुळे मग सुई काही हे करायला जास्त कठीण जात नाही. हे बघा छान जमतंय. आणि असं आपण आता शिवायचा प्रयत्न करूया. अजून एक दोरा ह्या साईडने लावून घेते, म्हणजे मी 2 दोरे सोबतच घेऊन जाते पुढे. आणि मग ती पाठीमागून तिचं कंप्लीट झाल्यानंतर ती भरपूर एका वेळेला जवळपास 5-5 6-6 असे सुया लावून घेते आणि पटपट चालते. तिला चांगली प्रॅक्टिस आहे, आपल्याला एवढं नाही, आपल्याला जसं जमेल तसं करूया. हे बघा आता डबलचा लावून घेते मी. असं अंतर सोडायचं, जवळपास 2 ते 3 बोटाचं अंतर सोडायचं आणि मग दुसरा दोरा लावायचा आहे. ते पण असंच खालून बोट राहू द्यायचा, म्हणजे मग आपल्याला सुई खालून कितपत गेलेली ते कळतं. हे बघा अशा पद्धतीने म्हणजे छोटे छोटे टाके येऊ द्यायचे, म्हणजे दिसताना खूप छान गोधडी दिसते. ही जवळपास म्हणजे डबल बेडच्या जेवढा असतो ना तेवढी गोधडी ही पूर्ण डबल बेडचं माप आहे पूर्ण. हे बघा असा मोठा दोरा असतो, त्यातून आपण आता एक दोरा काढून घेऊ, कारण आपल्या इथपर्यंत आल्या आहे सुया आणि इथे दोरा संपलेला आहे. हे बघा आपल्या आता सुयांमधला दोरा संपलेला आहे. आता आपण परत दोरा लावून घेऊ त्याला आणि पुढे परत कंटिन्यू करू. असं एक दोरा धरून ओढायचा, म्हणजे मग बाकीचं गुंता होत नाही. आणि आपण हा दोरा आता साईडला ठेवून देऊ. आणि हे बघा अशा पद्धतीने शिवलेले तुम्हाला दाखवते.
हे बघा खालून अजिबातही मोठे दोरे नाही आहे. हे बघा असं बारीक दोरे आलेले सर्वच. वरतून असं वाटतं भरपूर अंतर आहे, पण तिरपी सुई घालायची थोडीशी, असे बारीक बारीक दोरे येतात. आणि असं शेवट झाल्यावर इथे मग अशी गाठ मारून घ्यायची आणि मग हे एक्स्ट्राचा जो दोरा आहे ना तो कात्रीने कट करून घ्यायचा. आणि आपण आता लगेचच दुसरी सुई म्हणजे दुसरा दोरा लावायचा. आता आपल्याला सुई ओवून घेऊ आणि पुढे तसंच कंटिन्यू करू. आता पूर्ण झाल्यावरच दाखवते कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर आता जेव्हा गोधडी कंप्लीट होईल ना तेव्हा पूर्ण झालेली गोधडी दाखवू आपण आता. तर चला आता ही कंटिन्यू करते मी. तर हे बघा आपली गोधडी रेडी झालेली आहे आणि असे बारीक बारीक टाके टाकलेले आहे आणि मोठी एकदम डबल बेडची गोधडी बनवलेली आपण. आणि प्रत्येक दोऱ्यांमध्ये असं चार चार बोटांचं अंतर ठेवून आणि आपण सुया चालवल्या होत्या. आणि एकाच वेळेला चार चार किंवा पाच पाच सुया जर चालवल्या तर मग झटपट होते गोधडी, म्हणजे आपला वेळही वाचतो. आणि तसं म्हणजे जमत असेल तर एका वेळेला चार चार सुया घ्यायच्या आणि एकसारख्या चालवत राहायच्या, झटपट अशी गोधडी तयार होते. हे बघा भल्ली मोठी अशी आपली छान गोधडी तयार झालेली, एकसारखी झालेली. बघा कुठेच अशी घडी पडलेली नाही, कुठे चूळ पडलेला नाही. काय म्हणायचंय पूर्वा?
लांब सडक गोधडी.
लांब सडक गोधडी, आजीला छोटी गोधडी म्हणा येत नाही. हे बघा छान अशी गोधडी आपली रेडी झालेली आहे आणि एकदम छान टाके वगैरे कुठेही अशी त्याला घडी पडलेली नाही. एकदम पारंपरिक पद्धतीने आईने गोधडी शिवलेली आहे आणि मीही थोडीशी मदत केली वहिनींनी, पूर्वा दिदीने पण आज ट्राय केलं कसं शिवतात, तिलाही त्याचं थोडंसं नॉलेज मिळालं. तर म्हणजे आपलं परंपराही जपणं होतं आणि आपल्याला उभेसाठी गोधडी तयार झाली. जुन्या कपड्यांपासून, जुन्या साड्यांपासून, बेडशीटपासून तुम्ही अशी छान छान गोधडी बनवू शकता आणि घरच्या घरी तुमची बचतही होते. आणि असे बऱ्याचशा महिला असं गोधडी बनवून आणि त्या म्हणजे बनवून देतात दुसऱ्यांना जुन्या कपड्यांपासून, तर त्याच्यापासून तुम्हाला कमाई पण होऊ शकते. तुम्ही जर कमाईचं साधन पाहिजे असेल तर तुम्ही त्यासाठी पण उपयोग करू शकता. अशी छान छान आपली गोधडी रेडी झालेली आईने बनवली आहे. हे बघा मस्त अशी आपली गोधडी. आणि तुम्हाला जर माझं हे गोधडी पूर्ण मी जसं अस्तर बनवतात तेव्हापासून तर पूर्ण शिवणं सर्व स्टेप बाय स्टेप भरपूर टिप्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
बाय बाय.
आणि बघा मेन म्हणजे आईने बनवलेली आहे. हे बघा घडी केल्यावर किती छोटीशी घडी तयार होते आणि एकदम नरम नरम छान छान अशी गोधडी रेडी झालेली आहे आणि कमी लेअर टाकलेली मस्त पातळ अशी गोधडी तयार केलेली, म्हणजे धुतांनी त्रास होत नाही. तर आपली गोधडी रेडी झालेली आहे.